कसं आहे की आतापर्यंत संजय राऊत म्हणायचे की दोन हजार चोवीस नंतर देशात इंडिया आघाडीचं सरकार येईल, पण आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांचा आत्मविश्वास गेलेला ढासळून गेला. दोन वेळेस त्यांनी घाम पुसला, त्यांच्या पायाखालची वाळू घसरून गेली. कारण एक सिद्ध झालंय, काल एक्झिट पोल जे आले त्यामध्ये साडेतीनशे पार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व होत आहे. मला एक प्रश्न असा पडला की देशाचे गृहमंत्री प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला फोन करू लागले, धमकावू लागले, अशा प्रकारचा बालिश आरोप संजय राऊतांनी केला. हे कोण आहेत? गृहमंत्र्यांनी केलेला फोन कोणाला केला, काय केला, ह्यांना काय माहिती? आम्ही तुम्हाला सांगतो की कुणालाही फोन जात नाहीत, कुठल्याही प्रशासनाला एकही फोन नाही. तुम्ही पुरावा द्या आणि नंतर बोला. फरक हाच आहे की तुम तुम्ही ज्या अर्थी आज एक्झिट पोल ज्यांनी केला, माध्यमाला देखील तुम्ही चोर म्हटलात, तुम्ही एक्झिट पोलला पैसे खाऊन एक्झिट पोल आले असं म्हणतात. थांबा, उद्या चार तारीख आहे, तुम्हाला कळेल, मग तुम्ही घरी बसता. राहिला प्रश्न महाराष्ट्रातला, पस्तीस पेक्षा जास्त जागा महाराष्ट्रात महायुतीला मिळणार आहेत. आणि म्हणून संजय राऊत, तुम्हाला आता घाम फुटायला सुरुवात झाली. चार तारखेचा सूर्य निश्चितच या देशात चारशे पार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या.